नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आमच्या विदर्भात मिळणारा नदीतील हा मासा आहे, गोळा पाण्यातील मासा रोहू. तर आज आपण या माशाची मच्छी करीची रेसिपी इथे बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी माझ्या आजीच्या हातची आहे. माझी आजी अशीच बनवायची, तर मी पण अशीच बनवते. तर हा रोहू मासा आहे, हा स्वच्छ त्याला मीठ लावून स्वच्छ दोन चार पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. मासाला कसा व्यवस्थित धुवावं लागतं, नाहीतर त्याचा वास जात नाही. तर हा धु स्वच्छ धुवून घेतला आणि एका निंबा एवढी चिंच आहे ती धुवून घेऊन मी परत त्याच्यातलं पाणी काढून घेणार आहे आणि परत दुसरं पाणी टाकून ही भिजवून घ्यायची पंधरा मिनिट आधी. गॅस लावून त्याच्यावरती एक कांदा मी गॅसवरती भाजून घेणार आहे आणि असा भाजलेला कांदा व्यवस्थित म्हणजे छान लागतो मच्छी करीमध्ये. तर आता हा मसाला भाजण्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी तेल चांगलं तापलं की यामध्ये मूठभर तांदूळ, म्हणजे मूठभर दोन चम्मच वगैरे तांदूळ आपल्याला जसे हवे असतील त्याप्रमाणे तांदूळ इथे छान व्यवस्थित भाजून घ्यायचे. तांदूळ टाकलं की कढीला छान थिकनेसपणा खूप छान येतो आणि चवीला पण छान लागते. त्याच्यातच मी सुकं खोबऱ्याच्या खोबरं टाकलेलं आहे, खोबऱ्याचे तुकडे ते पण भाजून घेणार आहे. चार मिरे, काळे मिरे टाकलेले आहे. धने धने पण छान व्यवस्थित परतून घ्यायचे. एक चम्मच जिरे त्याच्यामध्ये मी घातलेले आहे. धने झाल्यानंतर ते पण छान परतून घ्यायचं आणि परत एक चम्मच मेथीदाणा इथे मी टाकणार आहे. मेथीदाणा टाकून घ्यायचा. मच्छी करीमध्ये मेथीदाण्याचा फ्लेवर खूप छान लागतो. मी मच्छी करीमध्ये मेथीदाणा टाकते. मसाला आपला छान परतून झालेला आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतला आहे. कांदा पण आपला आता व्यवस्थित छान भाजून झालेला आहे. तर कांदा पण काढून घ्यायचा आहे. त्याच मसाल्यामध्ये कांदा आणि लसूण टाकून त्याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची संपूर्ण मसाला आणि काढून घ्यायचं एका बाउलमध्ये. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे मी आणि तो सुद्धा मिक्सरवर लावून त्याची पेस्ट करून घेतली, ते सुद्धा मी त्याच बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मच्छी करीमध्ये मी आलं वापरत नाही. तर आता एका कढईमध्ये परत तेल घेऊन त्याच कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, ते तापलं की मसाले छान परतून घ्यायचे. मसाला टाकलेला आहे आणि हळद टाकलेली आहे एक चम्मच आणि ही मेथी आहे. आता मेथीचा सीझन असल्यामुळे कुठल्याही भा भाजीमध्ये मेथीचा फ्लेवर हा खूप छान लागतो, म्हणून मी बारीक चिरलेली मेथी घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची मसाल्यामध्ये, छान फ्लेवर येतो. आणि व्यवस्थित मंद आचेवर हा मसाला तेल सुटेपर्यंत पूर्ण छान परतून घ्यायचा. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, चवीप्रमाणे तिखट आणि मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. छान परतून घ्यायचा मसाला पूर्ण तिखट मीठ आणि चिंचेचं कोळ त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची. चिंचेचं कोळ हे मसाल्यातच टाकायचं आणि त्याला शिजवून घ्यायचं, तरच चव अशी छान उतरते भाजीला. वरून टाकायचं नाही चिंचेचा कोळ, मसाल्यातच टाकायचा. तर आता त्याला झाकण ठेवून छान त्याला तेल सुटतपर्यंत शिजवून घ्यायचं. आता बघू शकता तेल छान सुटलेलं आहे, आपला मसाला व्यवस्थित पूर्णपणे भाजला गेलेला आहे. आता त्यामध्ये मच्छीची जे फ तुकडे आहेत ते टाकून घ्यायचे आणि हलक्या हातानेच मच्छीची भाजी ही फिरवायची, नाहीतर मच्छी अशी तुटून जाते. तर ती तुटली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून मी त्याच्यावर झाकण ठेवून थोड्या वेळ तेलामध्ये होऊ दिले आहे हे मच्छीचे पीस. आता हे आपले झालेले आहे. एक ते दोन मिनिटच फक्त त्याला छान झाकण येऊन वाफ येऊ द्यायची. वाफ आलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये जेवढी आपल्याला करी लागेल ग्रेव्ही तेवढं गरम पाणी घालायचं, थंड पाणी टाकायचं नाही. मी नेहमीच सांगते की मसाल्याच्या भाज्यांमध्ये गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी नाही वापरायचं. गरम पाण्याने चव छान येते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हलक्याच हाताने ह्या फिरवायची ही भाजी, म्हणजे मच्छी तुटणार नाही याची काळजी घ्यायची. तर हे आपलं रस्सा म्हणजे सोडून झालेलं आहे पाणी. आता छान त्याच्यावरती झाकण ठेवून एक दणदणीत अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर परत मंद आच करून थोड्या वेळ एक ते दोन मिनिट राहू द्यायचं भाजीला. ते छान आपली भाजीला उकळी आलेली आहे. पाहू शकता तेलाचा तवंग छान सुटलेला आहे. तर ही भाजी आता आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे छान. आणि फिश फ्रेश असेल तर ती तुटत नाही, ती व्यवस्थितच राहते. आणि इतकी टेस्टी ही खूप छान चविष्ट अशी ही मच्छी करी होते. तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा. माझ्या पद्धतीने मी याच पद्धतीने करते. तर घरगुती काळा मसाला याच्यात वरती टाकून घ्यायचा आणि भरपूर असा चिरलेला सांबार घालायचा. तर भाजी आपली तयार झालेली आहे. छान अशी टेस्टी अशी भाजी. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण याच पद्धतीने मच्छी करी करा. आणि हे सगळं पाहत असताना अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका, यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा. आणि जर ही मच्छी करीची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.